कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील Krishna Valley Chamber of Industries and कॉमर्सच्या आवारात असलेल्या अपप्रवेशित कृष्णा व्हॅली क्लबचे हॉटेल व बार, स्टेट बँक ऑफ इंडियाचे कार्यालय आणि सर्व गाळेधारक यांचे भवितव्य अंधारात असल्याची माहिती कृष्णा व्हॅली चेंबर ऑफ इंडस्ट्रीजचे प्रशासक तथा सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाचे निरीक्षक ज्ञाशी आंधळे यांनी दिली आहे. कृष्णा व्हॅली चेंबर्सचे सर्व बदल अर्ज रद्द झाल्यानंतर संस्थेवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर प्रशासकांनी कृष्णा व्हॅली चेंबरच्या जागेवर काही अपप्रवेशितांनी विनाभाडे व्यवसाय चालू ठेवले आहेत. सदर अपप्रवेशितांचे कृष्णा व्हॅली चेंबरचे नावाने वीज कनेक्शन वापरत असल्याचे निदर्शनास आल्याने ते तोडण्यासाठी प्रशासकांनी कायदेशीर मार्गाचा अवलंब सुरू केला आहे. त्यावर नाराज होऊन कृष्णा व्हॅली क्लबने कर्तव्यदक्ष, निष्कलंक, सरळ मार्गाने काम करणाऱ्या सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय सांगलीकडील निरीक्षक व Krishna Valley Chamber of Industries and कॉमर्सतर्फे प्रशासक ज्ञाशी आंधळे यांच्या विरोधात सांगली येथील दिवाणी न्यायालय व स्तर यांच्या कोर्टात वादी Krishna Valley Club Public Charitable ट्रस्टतर्फे अध्यक्ष राहुल देशपांडे, प्रतिवादी Krishna Valley Chamber of Industries and कॉमर्सतर्फे प्रशासक यांच्या विरुद्ध निरंतर ताकदीचा दावा दाखल केला. परंतु त्यांच्याकडे कोणतेही कायदेशीर कागदपत्रे नसल्यामुळे कोर्टाने कृष्णा व्हॅली चेंबर व्हॅली क्लबचा दावा दिनांक 29/11/2025 रोजी फेटाळून लावला. कृष्णा व्हॅली क्लबने वरिष्ठ कोर्टात अपील दाखल करण्यासाठी कोर्टाकडे स्टे मागितला होता, परंतु कोर्टाने त्याचा स्टेचा अर्जही रद्द केला असल्याचे Krishna Valley Chamber of Industries and कॉमर्सचे प्रशासक आंधळे यांनी सांगितले. यावरून कृष्णा व्हॅली चेंबरच्या कॉम्प्लेक्समधील सर्व अपप्रवेशितांचे भवितव्य आता अंधारात असल्याची दाट भीती निर्माण झाली आहे. यावेळी आंधळे म्हणाले की आता थोड्याच दिवसात संस्थेच्या नावाने सुरू असलेले कृष्णा व्हॅली क्लब आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांचे लाईट कनेक्शनही कट होणार आहे. यावरून असे दिसते की चुकीचा मार्ग अवलंबून जे काम करतात त्यांना न्यायदेवता योग्य ती वाट दाखवते.